जुन्याची फाटू राहिली तर आपली. तर आता रात्रीचे दहा वाजलेत, आपण छडमध्ये आटकून गेलेत. हवा पाऊस एकदम जोरात चालू आहे.
मागे बघा म्हणा किती विंजा चढकू राहिल्या, विंजा पाय किती कडकू राहिल्या.
हा विंजा पण चमकू राहिल्या आणि आम्हाला थंडी पण खूप वाजते.
तुम्ही बघू शकता खूपच जोरात पाऊस चालू आहे. हे बघा नालीच्या नाली पाणी भरून वाहू राहिलं. हे आपल्या इथं उखडून गेले. जोरात जोरात पाऊस चालू आहे एकदम.
इकडे
हा बघा प्रणव इथं, प्रणव
तर आता एवढा पाऊस चालू आहे तर मला टॉयलेटला जायचंय, तर बाहेर जायला चान्सच नाही मला, लय जोरात लागली मला.
याला जोरात लागली इथं. तर असं अशा पद्धतीने आमचं सगळं चालू आहे. म्हणजे काही कळत नाही, आम्ही अटकून गेलोय. खूप जोरात जोरात खूप जोरात पाऊस आहे, खूप जोरात पाऊस आहे. नालीच्या नाली भरून वाहू राहिली आता इथं, तुम्ही बघू शकता. हे बा याला याला जास्त मजा येते.
तर मी खूप मजा करतोय, मला नाचू वाटतंय एकदम जोरात,
हे बघ याला जास्त मजा येते.
मला एकदम नाचू वाटतंय, असं एकदम मजा करू वाटते.
हे बाय हे हे असं आमचं हे प्रणव, याला याला काही करू वाटतं केव्हा पण हा काही करत राहतो. हे बघा बघा विंजा बघा, खूपच जास्त जोरात जोरात विंज कडकती, खूपच जास्त.
आणि आपलं छड एवढं लांब आहे की तिकडे जायला लय टाइम लागतो.
हे बघा असं आपलं shed आहे, shed मध्ये आता आपण थांबलेलो आहे. काय ना
तर मित्रांनो आपलं छड या टोकातून त्या टोकापर्यंत लय लांब आहे, जायला लय टाइम लागतो, तर आपल्याला चालत जावं लागतं.
लय टाइम लागतो. shed चं ठीक आहे. आता आम्ही पल्ली मारली एक.
तर आपल्या आपल्या कांदे होते झाकले गेले ना.
हे बघा इथं कांदे होते. इथं काय आहे ना, जेव्हा जोरात हवा चालते का तेव्हा सगळं पाणी इथं मध्ये येतं, त्याच्यामुळे ना आम्ही सगळं झाकून ठेवलं. हे बघा पूर्ण ओलं होऊन गेलंय, असं पाणी साचू राहिलं इथं.
आता मी टॉयलेट करून येतो.
अरे त्याचं वेगळंच चालू आहे. तर मग असं आहे आता shed मध्ये आम्ही अटकलोय. अटकलो म्हणजे आम्हीच थांबलो होतो तिथं. तिथं नाही का पल्लीला गोट्या बांधायची कामं चालू होते आमचे. पल्लीला गोट्या का बरं पल्लीला गोट्या का बरं बांधल्या होत्या आम्ही? कारण की ना आम्हाला ती पल्ली ना shed ला बांधायची होती. जिथून पाणी येतं का तिथं ती पल्ली बांधायची. पण मग दगड वगैरे टाकून जर का डा तिला जर का आपण बांधलं ना तर हे बघा पल्ली पण अजून इथंच आहे, इथंच आहे. प्रणव प्रणव तिकडे गेला होता टॉयलेटला, तो गेला अटकून, त्याच्याकडे लाईट वगैरे काहीच नाही. हा बघा आला बघा.
आला मित्रांनो, मी त्या टोकाला गेलो आणि इकडे पळून आले, मला काही दिसत नव्हतं, चान्सच नव्हता. जुन्याची फाटू राहिली तर आपली
काय अजून काय रे, झालं का मन मोकळं झालं का?
एकदम मोकळं झालं, त्यामुळे फाटत होती ना याला. तर माझं माझं येऊन लागलं.
हे बघा स्ट्रक्चर वगैरे पडलेलं आहे आता इथं. पाऊस एवढा जोरात चालू आहे ना, जे पाणी पत्र्यांवर वगैरे पडू राहिलं ते सगळं ए मला दाखवतो काहीच दिसत नाही.
मित्रांनो थोडा पुढे दगड आहे एकदम मोठा.
हा दगड वगैरे नाही जाऊ दे. पाणी एवढं पत्र्यांमधून सगळून जे पाणी पडतं ना ते बघा तुम्हाला दाखवतो. हो पाऊस पाऊस येऊ राहिला.
फाटली माझी, ते पळून चाललो होतो.
अंगा अंगावर जोरात पाऊस यायला लागला होता आमच्या. आता इथं जोरात जोरात पाऊस येतोय खूपच.
दाखव दाखव.
थांब रे, पाऊस आमच्या अंगावर येऊ राहिला आता. हे बघा
लय एकदम नदी सारखं सारंग सारखं पाणी जात आहे मोड वाहताना दाखव ना.
पाऊस येऊ राहिला रे अंगावर. पाऊस येत होता अंगावर म्हणून आता आम्ही आलोय मध्ये. प्रणव चालला होता नाल्यामध्ये पडून.
आम्हाला ढकलत होता.
हा पुढचं बी पाणी चेक करू आपण आता एक मिनिट. आता आपण पोचलोय पुढच्या साईडला. आता पुढच्या साईडचं पाणी बघून घेऊ कुठे येऊ राहिलं. बाहेर नको जाऊ, पावसात ओला असेल.
इकडे पाणी आहे, आपण चाळीत जायचंय.
त्या बी चाळीचं पाणी पडू राहिलं, ह्या बी चाळीचं पाणी इथं खाली पडू राहिलं. एक आता लाईट लावून दिले.
ड्रम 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 ड्रुहा
आणि ते काय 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 खेळ राहिले काय बा, काय काय चालू आहे.
done done डन डन.
The art and the artist. हे बा दोन दोन जण लागले वर. काय करू राहिले काय मी बी घुसतो आता यांच्या हो पण आलो
खतरी का समल्ला हा हुआ या
घेणं देणं बळजबरी करू राहिला.
शाकालाका भम भम.
बघा
लय मजा येते भाई असं करायला.
कुत्र पाय रे, कुत्र कुत्र कुत्र. हे बघा हे कुत्र.
कुठे आलं
भाऊ भाऊ कर भाऊ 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 भाऊ. अजून काय बनवतायत? बनव. हे बघा हे हिरण हिरण हे असं असं हिरण डिश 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 असं असं हिरण असतं.
माती बनवताय का रे? पक्षी काहीतरी. थांब.
चालू आहे, त्यांना कळत नाही पण काय बनवू राहिले ते. अरे बापरे,
हाय बाय.
थांबा प्रणव बघा. हे बघा आता चाललंय काय ना.
तर आपण आता काहीतरी बनवलंय पण ते कळून नाही राहिला मग मी काय बनवलंय, मलाच कळून नाही राहिलं.
काय बनवलं प्रणव हे?
काहीतरी बनवलंय मी
प्रणवलाच कळत नाही त्यांनी काय बनवलंय ते. आणि हा एक भाऊ काहीतरी चालू आहे फक्त याचा हात डुब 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 करू राहिला.
फक्त तो आता बघते बघ.
हे बघा इथं लाईट ठेवलं.
दाखव व्हिडिओ कसा आला.
जवळपास आता एक तास होत आलाय आणि एक तासापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि आम्ही अजून पण shed बसलोय.
चमकले रे.
तर मग आता थोडासा पाऊस कमी झाला का मग जाऊ आम्ही आता घरात.
हा
तसं तुम्हाला तुम्हाला दाखवतो. हे बघा विजा खूप जास्त जोरात जोरात चालू आहे. हे बघा असेल तुम्हाला की बा ते बघा वीज कडकण्याची इंटेन्सिटी खूप जास्त आहे. तर मग आता आम्ही जाऊ घरात, थोडासा पाऊस कमी झाल्यामुळे.
आता बसलोय आम्ही इकडे. तर काही नाही, आता जातो आम्ही नंतर घरी.
बस मग
बस आता खूप झालं, दमलो आता आम्ही.
बस झालं आता, खूप झालं <laughs> बोलून.
दोन तासापासून इथंच अटकलोय.
एक तास एक तासा आधी म्हणजे आम्ही ना ते पल्लीचं काम चालू होतं थोडंसं, ते काम करत बसलो होतो आणि एक तासापासून पाऊस चालू आहे तर इथंच बसलोय गावात.
एक तास हा जवळपास. हा
बसून बसून बोर व्हायला लागला आता.
अं, थंडी पण वाजायला लागली थोडी थोडी आणि विजा विजा कडकताय, विंज विंज वगैरे कडकताय, तर थोडीशी अशी भीती पण वाटू राहिली काय चालू आहे.
मी पूर्णपणे गार पडलोय डायरेक्ट. घरात जातच गरम गरम होईल आम्हाला.
<laughs> आता जवळपास पावसाला दीड तास होत आलाय, तरी पण पाऊस थांबला नाहीये. तर मग आम्ही आता कंटाळून चाललोय घराकडे. तर मग ठीक आहे, चला थोडासा पाऊस का असे ना ओलं झालं थोडंसं तर ठीक, पण जाऊ आता घराकडे. आपण येऊन गेलो आता घरात, जाऊ आता घरात.
पाऊस बी केवढा चालू आहे.
Thank you for watching. नंतर बघू आपण नंतर. Like, share and subscribe.